नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती पाहणार Nipun Maharashtra App जे आहे ते कशा प्रकारे डाउनलोड करायचं, त्या ठिकाणी मुख्याध्यापक लॉग इन कसं करायचं, त्यानंतर शिक्षकांनी लॉग इन कसं करायचं आणि ऍप कशा प्रकारे डाउनलोड करायचं या व्हिडिओमध्ये माहिती पाहू. आपण आपण जर पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला आपण आपल्या व्हिडिओ सुरू करूयात. निपुण महाराष्ट्र म्हणजे राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या अंतर्गत आपण पाहिलं की 5 मार्च 2025 ला जो GR आला होता त्यामध्ये विद्यार्थ्यांमध्ये पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान कौशल्य विकसित करण्यासाठी महाराष्ट्रात कृती कार्यक्रम राबवला जात आहे. आता त्यानुसार या GR नुसार विद्यार्थी स्तर निश्चिती करण्यासाठी SCERT Pune यांच्या मार्फत तसंच ओपाय सामाजिक संस्थेच्या माध्यमातून निपुण महाराष्ट्र ऍपची निर्मिती केली आणि त्यानुसार आपल्याला जे काही विद्यार्थी स्तर आहे ते निपुण महाराष्ट्र ऍपवर करायचे. आता ते कसं करायचे त्याची पाहूया. पहिल्यांदा आपण आपल्याला या ठिकाणी आपण पाहणार मुख्याध्यापक यांनी निपुण महाराष्ट्र ऍप कसं वापरायचं. आता निपुण महाराष्ट्र ऍप डाउनलोड करण्यासाठी आपल्या प्ले स्टोअरवर जायचं आणि त्या ठिकाणी प्ले स्टोअरवर गेल्यानंतर त्या ठिकाणी आपणास हे ऍप डाउनलोड करायचे. त्या ठिकाणी आपण निपुण महाराष्ट्र ऍप असं जरी टाईप केल्यानंतर आपणास ऍप भेटणार आहे. आता ऍप भेटल्यानंतर या ठिकाणी काय करायचं, ऍप आपण इन्स्टॉल या बटनावरती क्लिक करणार आहोत. त्यानंतर निपुण महाराष्ट्र ऍप डाउनलोड करायचं. डाउनलोड झाल्यानंतर या ठिकाणी ओपन या बटनावर क्लिक करून निपुण महाराष्ट्र ऍप ओपन करायचं आपणास. आता ऍप ओपन केल्यानंतर या ठिकाणी समोर पुढे असा पुढे या बटनावर क्लिक करायचं आणि पुढचं पेज ओपन करणार आहे. तर पेज ओपन केल्यानंतर आपणास या ठिकाणी जे आहे ते वेगवेगळ्या प्रकारची माहिती दिसणार आहे. त्यानंतर पुन्हा आपणास पुढे या बटनावर क्लिक करायचे. त्यानंतर या पेजवर मुख्याध्यापक प्रोफाईल निवडून शालार्थ पोर्टलवरील आपला मोबाईल नंबरनच या ठिकाणी लॉग इन करायचे. येथे आपला मोबाईल नंबर टाकून नियम अटी वाचून मला नियम अटी मान्य आहेत व समोरील चौकोनावर क्लिक करायचे. आता OTP पाठवा या बटनावर आपण क्लिक करणार आहोत. केल्यानंतर या ठिकाणी आपल्या शाळेतल्या शालार्थमधील माहितीनुसार सर्व जे काही शिक्षक असतील यादीमध्ये आपोआप आलेले असतील. जर एखादा शिक्षक यादीत दिसत नसेल तर नवीन शिक्षक नोंदणी या बटनावर क्लिक करायचे आणि शालार्थ ID टाकून त्यांची नोंदणी करायची. तर या ठिकाणी नवीन शिक्षक नोंदणी ही टॅब दिसणार, त्यावर क्लिक करायचं. शिक्षक नोंदणी नवीन शिक्षक नोंदणी करण्यासाठी येथे क्लिक केल्यावर शिक्षक शालार्थ ID टाकून शिक्षकाची नोंदणी किंवा रजिस्ट्रेशन करणार आहोत. आता यानंतर काय करायचं आपल्याला, अध्ययन स्तर निश्चितीसाठी शाळेत शिक्षकांना शासन निर्णयातील नियम 9(6) उ प्रमाणे तुकडी वाटप करायचं.
तुकडी सेमी इंग्रजी असल्यास चेकबॉक्स निवडायचा आहे आणि तुकडी शिक्षकाचं नाव निवडायचं या ठिकाणी. आणि त्यानंतर शाळेतील शिक्षकांना शासन निर्णयाप्रमाणे तुकडी वाटप झाल्यानंतर जतन करायचं, जतन करा बटन क्लिक करायचं. त्यानंतर लक्षात ठेवा, नवीन शिक्षक समाविष्ट किंवा जुना शिक्षक डिलीट करायचं असल्यास सर्व बदल आपल्याला शाळा पोर्टलवरच अपडेट करायचे आणि तिथूनच हे बदल आपोआप निपुण महाराष्ट्रामध्ये येतील. आता मुख्याध्यापक यांच्यासाठी कृती कार्यक्रम 5 म्हणजे इंटरनेट उपलब्धता मुद्दा. आता शिक्षक नोंदणी केल्या खाली स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी नुसार पत्र अपलोड करायचे. मुख्याध्यापकांनी शाळेत इंटरनेटची सुविधा मोबाईल किंवा वायफायद्वारे उपलब्ध नसल्यास नाही वर क्लिक करायचे. त्यानंतर शासन निर्णयाप्रमाणे शाळेचे पत्रक मुख्याध्यापक फोटो काढून या ठिकाणी अपलोड करायचं आहे. आणि त्यानंतर अशा प्रकारे आपण मुख्याध्यापकाचं कसं वापरायचं किंवा शिक्षकांची नोंदणी कशी करायची, मुख्याध्यापक.